गलाई बांधवांच्यामुळे प्रयागराज, वाराणसी, अयोध्या येथे यात्रेकरूंची मोठी सोय. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. तसेच हिंदू धर्मातील लोकांची देशभर विविध धार्मिक ठिकाणे आहेत. आटपाडी, खानापूर व कडेगाव तालुक्यातील गलाई बांधव देशभर आपला व्यवसाय करीत आहेत. सध्या प्रयागराज येथे कुंभमेळा सुरू असून भारताबरोबर विविध देशातील लोक या ठिकाणी येत आहेत. मात्र गलाई बांधव या ठिकाणी येणाऱ्या लोकांची मोठ्या मनोभावे सेवा करीत आहेत. यामध्ये मुस्लिम गलाई बांधव ही हिरिरीने भाग घेत आहेत, असा अनुभव या चारही शहरात येत आहे. केवळ गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील व देशातून येणाऱ्या सर्व मराठी व मराठीयेतर बांधवांची सोय करून सेवा देत आहेत. महाराष्ट्र कोणतेही गाव, खेडे किंवा लहान वाड्या वस्त्यावरील लोक प्रयागराज, वाराणसी, अयोध्या, उज्जैन या धार्मिक क्षेत्रांच्या ठिकाणी भेटी देत आहेत. मात्र या ठिकाणी गेलेल्या यात्रेकरूंना या ठिकाणची माहिती नसते. तसेच या चार ठिकाणी देशभरातून व परदेशातून लोक येत आहेत. मात्र या ठिकाणी असणाऱ्या गलाई बांधवांच्यामुळे जाणाऱ्या लोकांची जेवण, राहणे, दर्शन तसेच गाडी पार्किंग चांगली करण्यात येत आहे. तसेच ही सेवाही अत्यंत उत्साहाने करीत आहेत. ते स्वतः यामध्ये आहेत. त्याचसोबत त्यांच्या कुटुंबातील महिला व मुले पाहुणचार करण्यासाठी भाग घेत आहेत. प्रयागराज येथील मुस्सा मुलानी, राजू शेठ कडेपूर, हनुमान मोरे शेठ शिवनी, माणिकराव पाटील शेठ सोनन, सुहास पाटील शेठ हिवरे, महावीर पवार शेठ शिवनी, हनुमंत शिंदे शेठ मंगरुळ, सुरेश पाटील शेठ वांगी, सागर पाटील शेठ वांगी हे बांधव महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील येणाऱ्या मराठी बांधवांची मोठी सेवा करीत आहेत.